वस्त्रनगरी इचलकरंजीतही आज मंगलमूर्ती मोरयाचा जयघोष करत गणरायाचं स्वागत करण्यात आलं. सकाळपासूनच घरोघरी श्रींची प्रतिष्ठापना करण्यात आली, तर दुपारनंतर पारंपरिक वाद्यांच्या गजरात सार्वजनिक मंडळांच्या मिरवणुकांना प्रारंभ झाला. रात्री उशिरापर्यंत इचलकरंजीत गणेश आगमनाची लगबग आणि वर्दळ सुरू होती. इचलकरंजी शहरात स्थायिक झालेले परप्रांतीय नागरिकही आता मोठ्या उत्साहानं गणेश उत्सवात सहभागी होतात. इचलकरंजीत कामगार वर्गही मोठ्या प्रमाणात आहे, पण गरीब श्रीमंत असा भेदभाव न ठेवता इचलकरंजीत मोठ्या उत्साहात गणेश उत्सव साजरा होतो. गेले दोन आठवडे इचलकरंजीतील बाजारपेठांमध्ये श्रींची मूर्ती निश्चित करण्यापासून ते सजावटीसाठी साहित्य खरेदीसाठी मोठी गर्दी होती. आज गणरायाचं आगमन असल्यानं मंगळवारपासूनच कुंभारवाडे गजबजले होते. आज सकाळपासून इचलकरंजीत घरोघरी श्रींचं आगमन झालं. फुलांनी सजवलेल्या हातगाड्या, रिक्षा, चारचाकी वाहन आणि काहींनी रथातून बाप्पांना मोठ्या थाटामाटात घरी आणलं. पारंपरिक रीतिरिवाजाप्रमाणे सुवासिनींनी औक्षण करून बाप्पांचं स्वागत केलं. त्यानंतर मोठ्या हौसेनं बनवलेल्या सजावटीमध्ये श्रींची प्रतिष्ठापना करण्यात आली. दिवसभर आरतीचे सूर, बाप्पांचा जयघोष, घंटा टाळांचा निनाद यामुळं मंगलमय वातावरण निर्माण झालं होतं. इचलकरंजीतील शिवतीर्थ चौक, गांधी पुतळा चौक या ठिकाणी अनेक मंडळांच्या मूर्ती आणून ठेवल्या होत्या. तर पूजेसाठी लागणाऱ्या साहित्याच्या स्टॉल्समुळे या परिसरात चांगलीच गर्दी झाली होती. दुपारनंतर पारंपरिक वाद्यांचा गजर करत सार्वजनिक गणेश मंडळांच्या मिरवणुकांना प्रारंभ झाला. रात्री उशिरापर्यंत इचलकरंजीत गणपती आगमनाच्या मिरवणुका सुरू होत्या. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यावर्षी इचलकरंजीतील अनेक मंडळांच्या मिरवणुकांमध्ये जल्लोष वाढला होता. काही मिरवणुकीत महिला आणि युवतींनी पारंपरिक वेशभूषेत सहभाग घेतला. एकूणच इचलकरंजीचा आजचा दिवस बाप्पामय झाला होता.